सर्वांना नमस्कार. MASTER VISHAL SIR या यूट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. सर्वांना शुभ सकाळ. महाराष्ट्र पोलीस भरती असू दे किंवा वनरक्षक भरती असू दे किंवा दारूबंद पोलीस असू दे किंवा तलाठी आरोग्य किंवा जे काही भरती असेल त्याच्यापाशी अतिशय महत्त्वाची इन्फॉर्मेशन आपला चॅनल तुमच्यापर्यंत पोहोच करत असतो. आणि जसं कालच्या व्हिडिओमध्ये मी बोललेलो होतो की महाराष्ट्र पोलीस भरती जी 2024-25 अपकमिंग आहे, जी तोंडावरती आहे, त्या भरतीबद्दल अतिशय महत्त्वाचं म्हणजे काल जी न्यूज आलेली होती त्या न्यूजमध्ये 150 दिवसाचं प्लॅनिंग जे महाराष्ट्र शासनानं किंवा गृह विभागाने केलेलं होतं त्याच्याविषयी मी इन्फॉर्मेशन दिलेली होती थोडक्यात, जी की न्यूजपेपरमधली होती ती ॲज it is तुमच्यापर्यंत पोहोच केलेली होती. पुढील 150 दिवसाचं चॅलेंज परत सरकारने घेतलेलं आहे आणि त्याच्या पाठीमागे 100 दिवसाचं चॅलेंज होतं जे की 1.5 लाखाची भरती आम्ही करणार आहोत. त्यापैकी 1,500-2 हजाराची भरती झाली, त्याच्यापेक्षा कोणत्या पद्धतीने भरती झालेली नाहीये. त्याच पद्धतीनं आता त्यांनी कालचा जो बातमी दिलेली होती त्या बातमीमध्ये त्यांनी सांगितलेलं होतं की 150 दिवसाच्या भरतीमध्ये आम्ही तत्परतेनं लवकर लवकर भरती करणार आहोत असं त्यांनी सांगितलेलं आहे. त्याच्याविषयी अतिशय महत्त्वाचा त्यात एक पॉईंट होता की भरतीचे निकष बदलणार आहोत किंवा भरतीचे निकष बदलले जातील अशा पद्धतीनं. तर मग हा एक विषय खूप महत्त्वाचा आहे की मग हे पोलीस भरतीसाठी होणार का? पाठीमागे विद्यार्थ्यांच्या मनामध्ये सुद्धा सेम प्रश्न होता, त्याच्यावरती आपण योग्य ते मार्गदर्शन केलेलं होतं. आणि आताही सांगतोय की भरतीचं महाराष्ट्र पोलीस भरतीचं निकष बदलणार का, किंवा त्याच पद्धतीनं पुढे जी भरती आहे ऑक्टोबर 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 चाललंय सगळ्यांचं, सप्टेंबर ऑक्टोबर सप्टेंबर ऑक्टोबर अशा पद्धतीनं, तर जरी ऑक्टोबरला पडली तर त्याच्या पुढं कशा पद्धतीने काय होईल, कारण की कालपासून किंवा त्याच्या आधीपासून कॉल येतात मला की सर भरती तोंडावर आहे, लवकर लवकर ऑफलाईन बॅच चालू करा वगैरे वगैरे वगैरे. तर आमचं फिजिकल कधी चालू होणार, लेखी कधी होणार, ह्याचं सगळी इन्फॉर्मेशन तुम्हाला ह्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण आता करणार आहोत. तर सुरुवातीला एक विनंती करतोय, अतिशय महत्त्वाचा चॅनल आहे, महाराष्ट्रामध्ये एकमेव चॅनल आहे जो स्टार्टिंगपासून फॉर्म पडायच्या अगोदरपासून एकदम वातावरण आणि जे सांगते त्या गोष्टी क्लिअर करणारा एकमेव चॅनल आहे. डे बाय डे सांगतोय तेवढंच होत आलं लक्षात ठेवा. त्यामुळं महाराष्ट्र पोलीस भरती 2024-25 साठी पहिल्या दिवसापासून ते शेवटच्या दिवसापर्यंत अगदी जॉईनिंग पर्यंत आजही मला हक्कानं मुलं मेसेज करतात, मुली मेसेज करतात की सर असं असं आहे, कारागोचं जॉईनिंग काय नाही झालं, ट्रेनिंग काय नाही झालं, कधी होणार, व्हेरिफिकेशन नाही झालं, काय होणार वगैरे वगैरे वगैरे. त्यांनाही गायडन्स चालू आहे लक्षात ठेवा. म्हणजे पहिल्या दिवसापासून ते शेवटच्या दिवसापर्यंत सुद्धा सगळी इन्फॉर्मेशन त्यांना आपल्या चॅनलच्या माध्यमातून मोफत होत असते. सो अतिशय महत्त्वाचा विषय आहे की महाराष्ट्र पोलीस भरती 2024-25 जे की काल न्यूजपेपरच्या माध्यमातून तुम्हाला मी सांगितलं होतं, ते त्याच्यामध्ये सांगितलं होतं की भरतीचे निकष बदलले जाणार आहेत. तर याच्यामध्ये महाराष्ट्र पोलीस भरतीचं निकष बदलतील का हा विषय घेऊया, पण त्याच्या अगोदर लक्षात ठेवा काही घटक असे आहेत की ज्या ह्याच्यामध्ये डिपार्टमेंटच्या माध्यमातून खूप मोठा भोगसपणा किंवा पेपरवरती जास्त आक्षेप असतील, TCS वरती, IBPS वरती आक्षेप असतील, अशा पद्धतीने ऑनलाईन एक्झामवरती आक्षेप असतील, अशातले काही जे घटक आहेत किंवा काही जे डिपार्टमेंटचे पेपर आहेत किंवा जे काही भरती असेल ते डायरेक्टली MPSC कडे जाणार लक्षात ठेवायचं.
सो हा एक विषय खूप महत्त्वाचा आहे. तर ह्याच्या बेसवरती त्यांनी बोललेले आहेत. त्याच पद्धतीनं अदर पण काही घटक आहेत त्याच्यामध्ये निकष बदलले जातील. म्हणजे काय, तर MSCIT लागते तर अजून त्यांना टायपिंग वगैरे ऍड करूयात का? ते जर अतिशय म्हणजे अकाउंटंटच्या रिलेटेड असेल तर त्याला टायपिंग 30-40 वगैरे कंपल्सरी करूयात का? परत त्यासाठी परत अनुभवाची अट लावूयात का? किंवा अशा पद्धतीने जे काय असेल असे भरतीचे निकष हे बदलले जातील. पण महाराष्ट्र पोलीस भरतीसाठी अतिशय महत्त्वाचा विषय, पाठीमागेही तुम्हाला मार्गदर्शन केलं होतं, आताही बदल करतोय. पहिली गोष्ट, हे करू शकतात का, म्हणजे निकष बदलले जाऊ शकतात का? मग ते ग्राउंडचे असतील किंवा फिजिकलचे असतील. मग पहिला फिजिकल नंतर लेखी किंवा पहिला लेखी नंतर फिजिकल, हा एक प्रॉब्लेम आहे. ऑनलाईन किंवा ऑफलाईन पेपरचा विषय एक असतो, लक्षात ठेवा, हा एक विषय आहे. ग्राउंडचे इव्हेंट बदलणार का? जसे की पहिलं होते 2014 पासून ते आतापर्यंत वगैरे वगैरे जे काही चेंजेस झाल्यात महाराष्ट्र पोलीस सेवा प्रवेश नियम 2011 नुसार काय काही घटक आहेत लक्षात ठेवा, ते तुमच्यापर्यंत मी वारंवार पोहोच केलेले आहेत. सो अशा पद्धतीनं जे की इव्हेंटमध्ये काय बदल होणार का, हा एक विषय खूप महत्त्वाचा होता. तर पहिली गोष्ट महत्वाची, सर हे बदलता येतात का? तर हो, बदलता येतात, पण एवढी सोपी गोष्ट नाहीये. महाराष्ट्र शासनासाठी, गृह विभागासाठी ती महत्वाची गोष्ट आहे. पण जोपर्यंत या भरती निकषावरती काही त्रुटी किंवा चुकीचं काय आढळून येत नाही तोपर्यंत हे निकष बदलले जात नाहीत. दुसरी गोष्ट, महाराष्ट्र सोडून इतर स्टेटमध्ये वगैरे विचार करता सेमच इव्हेंट आहेत, सेमच सगळे आहेत, थोडंसं इकडे तिकडे बदलत, बाकी सगळं सेमच आहे, त्यामुळे कुठेतरी इक्वल आलंय सगळं. त्यामुळे हे बदलणं आता पॉसिबल नाहीये आणि बदलायचं असेल तर त्या पद्धतीनं पूर्ण महाराष्ट्र पोलीस जे काही भरती आहे, सेवा प्रवेश नियम आहेत, त्याच्यामध्ये तरतुदीमध्ये वगैरे चेंजेस करून तुम्हाला या सगळ्या गोष्टी चेंज कराव्या लागतील. हे कधी करता येतं? भरती पडायच्या अगोदर. भरती पडायच्या अगोदर तुम्हाला हे करता येतं. कोणाला येतं? तर संबंधित गृह विभाग आणि महाराष्ट्र शासन यांच्यातूनच ह्या सगळ्या गोष्टी होत असं लक्षात ठेवायचं. त्यामुळे मुलांचे जे प्रश्न आहेत की सर काल जे पेपरला बातमी आल्या भरतीचे निकष बदलणार, मग हे महाराष्ट्र पोलीस भरतीसाठी सुद्धा होऊ शकतं का? तर होऊ शकतं, पण 99% नाही म्हणून समजायचं. 1%च तेवढं पॉसिबिलिटी आहे, नाहीतर नाहीच. कारण की 2019ला पहिलं लेखी घेतली, त्याच्यावरती खूप मोठा आक्रोश झाला, लगेच 21ची भरती ही पहिला ग्राउंड झालं, नंतर लेखी झाली. 22-23ची पहिला ग्राउंड झालं, लेखी झाली. तेच इव्हेंट आहे, सगळं तेच तेच तेच, कोणत्याही पद्धतीनं काही चेंजेस नाही आहेत. फक्त आता विषय होणार तो म्हणजे वयवाढीचा विषय एक आणि हाईट वाढीचा विषय एक, एवढाच एक विषय आहे, बाकी काही विषय नाही. समजलं काय म्हणतोय? सो अतिशय महत्वाचा विषय की मुलांच्या मनामध्ये जे प्रश्न होते की सर निकष बदलणार म्हटल्यानंतर ग्राउंड सुद्धा बदलणार, पहिला लेखी होणार म्हणा, असं होणार, उगाच नको त्या लोकांवरती विश्वास ठेवून स्वतःचा हाल करून घेऊ नका, एवढंच सांगतोय. घाबरून गेला आणि एक मार्क जरी कमी पडला त्या भीतीपोटी तर एका मार्कावरती 12 आणि 14 आणि 16 मुलांनी लक्षात ठेवा, मग तुम्ही कुठं असणार त्यामध्ये विचार करायचा आहे. कारण समान मार्क झाल्यानंतर एज फॅक्टर आहे, एज्युकेशन फॅक्टर आहे, अशा पद्धतीने तुम्हाला डिस्क्वालिफाय करता येते, लक्षात ठेवा. सो विनंती करतोय की कोणावरती विश्वास ठेवता, स्वतःवरती विश्वास ठेवा आणि स्वतःवरती झोकून द्या, 100% तुम्हाला यश भेटेल.
100% यश भेटणार आहे. समजलं? सो भरतीचे निकष बदलणार का? तर आता सांगतो की 99% पॉसिबिलिटी कमी आहेत, 1% आहे, पण ते 2-3 महिने अगोदर करावं लागेल. आता त्यांनी सप्टेंबर ऑक्टोबर सांगत चाललेत, पण आताच्या गोष्टीला खूप महत्त्वाचा विषय जे की कोणत्याही क्षणी कोणताही इव्हेंट होऊ दे, आता सुद्धा आपले ऑनलाईन फिजिकल बॅच असू दे किंवा ऑफलाईन असू द्यात, सगळीकडे घेत असताना मी 100 मीटरपासून ते 3 किलोमीटर महिला आणि 5 किलोमीटरपर्यंत बॉईज, काही आणि कितीही चेंजेस करू द्यात, काही फरक पडत नाही, आपण तयार आहोत. कारण की ते नियोजन पूर्ण करून ठेवले. बदलले तर मागं पुढे आपली मुलं मुली पाठीमागे पडायला नको, नाही बदललं तर ते आहे असंच आम्ही पोरं आमची मारणार. अशा पद्धतीने अतिशय महत्त्वाचं ऑनलाईन फिजिकलला पण आपण हेच चालू केले की घेत असताना बेसिकपासून चालू केले. बेसिक 100 मीटर 1 किलोमीटरपर्यंत आता मुलं गेलेले आहेत. अशा पद्धतीनं सगळं नियोजन करून त्यांचा एन्ड्युरन्स, स्टॅमिना, स्ट्रेंथ, कोर वगैरे सगळं जे काही असेल ते सगळेच्या सगळे वर्कआउट प्रॉपरपणे सुरू आहे, त्याची नोंद घ्यायची आहे. त्यामुळे टेन्शन काय घेऊ नका. ऑनलाईन फिजिकल बॅचवाल्या मुलांना पण सांगतोय आणि इकडे ऑफलाईनचा तर काही विषय नाही, समोर मी आहेच आहे. सो ही जे ऑनलाईन फिजिकल बॅच आहे त्याला जर तुम्हाला ऍडमिशन घ्यायचं असेल तर या स्क्रीनवरती व्हॉट्सअप नंबर दिलाय, त्याच्यावरती मेसेज टाका. तुम्हाला 100 मीटरपासून ते 3 किलोमीटर महिला आणि 100 मीटरपासून ते 5 किलोमीटर पुरुषसाठी अतिशय महत्त्वाचं मार्गदर्शन होणार आहे, एवढं लक्षात ठेवायचं. त्याच पद्धतीनं दुसरा विषय की ऑक्टोबरला पोलीस भरती पडणार आहे सर, बॅच चालू करा, ऑफलाईन घ्या लवकर लवकर. जसं मी सांगितलं तुम्हाला की 20 मुलींची बॅच आपण ऑफलाईनची चालू करते महाराष्ट्रामध्ये. कुठेही कोणीही येऊ शकताय, ज्याला खरंच वर्दी पाहिजे त्यांनी येऊ शकताय. फक्त 20 घेतोय, आपल्याला 200 100 वगैरे काही नको आहेत, कारण की 20 मुलींपैकी मॅक्झिमम मुली कशा लावता येईल हा एक विषय आहे. आणि एक महिन्याच्या पिरियड नंतर आपण मुलांना सुद्धा घेतोय. सुरुवातीला मुली घेतोय, एक 20 मुलीच घ्यायच्यात. ज्यांना ज्यांना ऍडमिशन करायचं असेल आपल्याला ऑनलाईन फिजिकलला मुलींसाठी फक्त म्हणतोय, त्यांनी या स्क्रीनवरती जो व्हॉट्सअप नंबर दिसतोय त्याच्यावरती मेसेज टाका, सर ऑफलाईन ऍडमिशन करायचं आहे, मुलगीचं नाव वगैरे टाका, काय असेल टाका, मोबाईल नंबर टाका, आपली टीम तुम्हाला मदत करेल. यानंतर खूप महत्त्वाचा विषय तो म्हणजे ऑक्टोबरमध्ये पोलीस भरती होणार का हा विषय आहे. काल आपल्या ऑफलाईनला सुद्धा मला कॉल आले होते, त्या मुलींचे पण प्रश्न असेच आहेत पालकांचे पण, सर ऑक्टोबरला भरती चालू होणार, मग ऑक्टोबरला फिजिकल होणार, डिसेंबरला लेखी होणार, जरा लवकर चालू करा. असं नसतं. ऑक्टोबरला जर एवढं फास्ट जरी सरकार आपलं करायला लागलं तर मग एवढी पोरं आपली बेरोजगार झाली नसती. एवढी जुनी मुलं अजून रस्त्यावर आहेत, सिलेक्शन होऊन अजून रस्त्यावर आहेत, ते अजून वाट बघायला की कधी होणार, कसं होणार, काय होणार, अजून ट्रेनिंग कधी होणार, अजून जॉईनिंग नाही आहे, अजून व्हेरिफिकेशन नाही आहे. 2022ची पोलीस भरती 25 संपत आलं, कळेल तुम्हाला. स्पर्धा अजून माहीत नाही आहेत. फक्त वाघ आला आणि पळा असं म्हणून चालत नसतं. वाघ येण्याची चाहूल सुद्धा आपल्याला झाली पाहिजे आणि त्या पद्धतीनं आपल्याला त्याच्या अगोदर प्रिकॉशन घेतले पाहिजेत की त्याला आपण टॅकल कसं करायचं. हे ज्याला जमलं ते या स्पर्धेमध्ये जगणाऱ्या लक्षात ठेवायचं आणि जिंकणार आहे. समस्या काय म्हणतोय? सो अशा पद्धतीनं ऑक्टोबर महिन्यामध्ये जरी फॉर्म पडले, ह्याच्यामध्ये सांगतोय कोणीही विदाऊट अगेन न जाता, म्हणजे त्याला विरोध न करता म्हणतोय, वयवाढीचा विषय आणि हाईटचा एक विषय, या दोन्ही घटकांनी जर विरोध नाही केला तर सांगतोय, आणि ही करणार, ही एकत्र आलेत, ही आवाज उठवणार आणि ह्याच्यामुळे पोलीस भरती पुढे जाणार. पण विषय अशा पद्धतीने आहे की आताच्या घडीला खूप महत्वाचं, जरी भरती ऑक्टोबर महिन्यामध्ये अनाउन्समेंट झाली तर एक महिना त्यामध्ये गेला, म्हणजे ऑक्टोबर महिना संपला, कायम कोणतीही एक्झाम असू दे, कोणतेही डिपार्टमेंट असू दे, डेट वाढवतात आणि 15 दिवस पुढे नेतात. म्हणजे नोव्हेंबर महिना हा निम्मा संपला, तिथून पुढं सांगतोय नोव्हेंबर संपला म्हणजे लगेच नोव्हेंबर एंडला भरती चालू करणं असं नसतं. पूर्ण तयारी करायला एक महिना तर जातो, म्हणजे डिसेंबर हा संपत येईल आणि डिसेंबर एंड किंवा जानेवारीच्या दरम्यान हे तुमचं फिजिकल वगैरे चालू होणार आहे. म्हणजे अजून सुद्धा तुमच्याकडे भरपूर वेळ आहे. ज्यांच्याकडे वेळ आहे म्हणून आळस करू नका, आता सांगतोय, किंवा मी व्हिडिओ दिलाय म्हणून आळस करू नका, विनंती करतोय. हा शांततेचा काळ आहे. इथं जो गाळेल घाम तोच जिंकणार, लक्षात ठेवा. इथं जो गाळेल ना घाम तोच जिंकणार, लक्षात ठेवायचं. त्यामुळं ही जी भरती आहे ती फिजिकल डिसेंबरच्या एंडच्या दरम्यान आणि लेखी जी आहे ती फेब्रुवारी ते मार्च, जर ही फास्ट विदाऊट एनी पॉज जर झाली तर फेब्रुवारी मार्चपर्यंत लेखी होऊ शकते, लक्षात ठेवायचं. सो अशा पद्धतीनं अतिशय महत्त्वाचा विषय आहे की निकष बदलणार का, तर 1% पॉसिबिलिटी आहे. त्याच्या अगोदर सगळी गोष्ट करावी लागेल. त्याच्यानुसार महाराष्ट्र पोलीस सेवा प्रवेश नियममध्ये चेंजेस करावे लागतील, तर आणि तरच ह्या गोष्टी होऊ शकतात, अदरवाईज होणार नाही, याची नोंद घ्यायची आहे. त्याचबरोबर लेखीसाठी किती वेळ आहे आणि ऑक्टोबरला जरी भरती पडली तर मग ते कधी कधी काय काय होणार ह्याचं सुद्धा पूर्ण मार्गदर्शन तुमच्यापर्यंत केलेलं आहे. अशाच पद्धतीनं लेखीसाठी 2022-23 मध्ये आपण जो इतिहास केला होता, सगळ्यात मोठा रिझल्ट आपण लागलेला होता. अतिशय महत्वाची बॅच होती, क्विज बॅच वगैरे चालू केली होती, वन लायनरमध्ये आपण चालू केलेलं होतं. त्याच्यामध्ये पोलीस भरती असेल, वनरक्षक भरती असेल, दारूबंदी पोलीस असेल, तलाठी भरती असेल किंवा स्पेशल असेल, त्याच्यामध्ये मग मराठी ग्रामर असेल, इतिहास असेल, भूगोल असेल, अर्थशास्त्र असेल आणि सगळेच विषय त्याच्यामध्ये क्लिअर करण्याचा प्रयत्न आपण केलेला होता. जवळजवळ 341 पानांची PDF आपण तुमच्यापर्यंत उपलब्ध करून दिलेली आहे आणि खूप साऱ्या मुलांनी ती घेतलेली आहे. तर ज्यांना ज्यांना यावेळी वर्दीत यायचं आहे त्यांना त्यांनी ह्याला जर PDF हवी असेल तर तुम्हाला एक 50 ते 60 पैशामध्ये एक पेज देतोय आपण. सो अशा पद्धतीनं 341 पानं तुमच्यापर्यंत आपण पोस्ट करतोय. सो ज्यांना ज्यांना ही जी पाहिजे PDF त्यांनी ह्या स्क्रीनवरती जो व्हॉट्सअप नंबर दिसतोय तो त्याच्यावरती मेसेज करा की PDF मिळण्याबाबत 4500 क्वेश्चन सेटची PDF मिळण्याबाबत तुम्हाला आपली टीम मदत करून देईल. ती PDF घ्या आणि लवकर लवकर as it is one line सगळेच करून टाका, त्यातलेच क्वेश्चन हे येतील एवढं लक्षात ठेवायचं. त्यामुळं आत्ताच सुवर्ण संधी आहे, कोणीही वेळ घालवू नका. अभ्यास तर सगळेच करतात आणि सिलेक्ट तरी 1-2 टक्काच होतात. MPSC मध्ये गेलं 0.93 ते 0.90% मुलं सिलेक्ट होतात. UPSC मध्ये ह्याच्यापेक्षा कमी आकडा लक्षात ठेवायचा. हा जो रेशो आहे त्याच्यामध्ये अभ्यास करण्याची पद्धती असतील किंवा तुम्ही जे रीड करताय त्याच्यावरती सुद्धा तुमचा निकाल डिपेंड असतो, लक्षात ठेवायचा. सो अतिशय महत्त्वाची इन्फॉर्मेशन तुमच्यापर्यंत केलेली आहे की ऑनलाईन फिजिकल ज्यांना पाहिजे असेल त्यांनी सुद्धा ह्या स्क्रीनवरती मेसेज करा, नंबर दिलाय व्हॉट्सअपवरती त्याच्यावरती मेसेज करा. आणि त्याच पद्धतीनं ज्यांना ज्यांना PDF हवा आहे, 4500 क्वेश्चन आहेत लक्षात ठेवा. सगळे विषय मॅथ्स रिजनिंग सोडून सगळेच्या सगळे विषय त्याच्यामध्ये क्लिअर केलेत. जे खूप मोठा समुद्र आहे, काय वाचायचं कसं वाचायचं त्यातले कुठले येतील हे पण कुणी सांगू शकत नाही. सो जवळजवळ 3 ते 4 घटकामध्ये 53 क्वेश्चन हे आपले आलेले होते मागच्या भरतीमध्ये, लक्षात ठेवा. सो अतिशय महत्त्वाचा विषय आहे तुमच्यापर्यंत. ज्यांना ज्यांना ही PDF हवी असेल, आता वेळ आहे. आता जर PDF घेतला आणि जवळजवळ भरतीचं लेखी होऊपर्यंत 20 वेळा जरी रिडिंग झालं तर इझिली तुमची पोस्ट बसली म्हणून समजायचं, इझिली सांगतोय. सो ज्यांना ज्यांना हवी असेल त्यांनी त्यांनी ऑनलाईन फिजिकल पाहिजे असेल तिथेही मेसेज करा. ऑफलाईन फिजिकलसाठी आपण महिलांचे चालू केले, मुलींचे चालू केले, रहिवाशी. या महिन्याभरात हे सगळं काम संपून आपल्याला ती बॅच चालू करायची आहे. सो ज्यांना ज्यांना ॲडमिशन हवं असेल, महाराष्ट्रामधली कुठलीही मुलगी आपल्याकडे ॲडमिशन करू शकते, एवढं लक्षात ठेवायचं. येताना रिकाम येणार पण जाताना वर्दी घेऊन जाणार, एवढं लक्षात ठेवायचं. तर जेवढं काही करता येईल तेवढं तुमच्यासाठी अविरतपणे करणार. आणि काल गुरुपौर्णिमा झाले, तुमच्यामुळं आम्ही इथं आहे, सो याची जाणीव ठेवून आपल्याला धडपडायचं आहे आणि निकाल लावायचा लक्षात ठेवायचं. सो आदरणीय सर्व विद्यार्थ्यांना एकच सांगतोय की आपण शेवटच्या टप्प्यात आहोत. हे जे 3-4 महिने सापडल्यात तिथं आपल्याला कोणत्याही पद्धतीनं आळस न करता वर्दीला गवासणीच घालायचे लक्षात ठेवायचं. सर्व आदरणीय विद्यार्थ्यांना या नवीन पोलीस भरतीसाठी, वनरक्षक भरतीसाठी, तलाठी भरती, दारूबंदी पोलीस किंवा ज्या ज्या भरती आहेत त्यासाठी शुभेच्छा देतोय आणि मी तर थांबतोय. तोपर्यंत धन्यवाद.